श्री स्वामी समर्थ मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे खास उपाय. धन ऐश्वर प्राप्ती राहील आणि आरोग्यही राहील चांगले. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम मिळतील. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला शिवरात्रीचे व्रत केले जातं. वर्षभरात येणाऱ्या बारा शिवरात्रींपैकी माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला विशेष असं महत्त्व आहे. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाल्याचे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम मिळतील. महाशिवरात्रीच्या या विशेष योगावर काही उपाय केल्यानं अनेक पटींनी जास्त फळ मिळतं. जाणून घेऊया शिवपुराणानुसार या खास उपायांविषयी. काळी मिरी आणि काळे तीळ. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. बेरी. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. बेलपत्राखाली दिवा लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले आहे. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी येईल. धतुरा अर्पण करा. महाशिवरात्रीला सात धतुरे घेऊन एका धतुऱ्याला हातात घेऊन चंद्रमौलींचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. भस्म अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद आपल्याला देतात. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस किंवा एकशे एक बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगाला अर्पण करावी. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.